Hi guys, welcome back to my channel. Ina किती दिवसापासून वेट करत होती स्ट्रॉबेरी. Good morning. Hello. <laughs> Ina खूप दिवसापासून स्ट्रॉबेरीसाठी वेट करत होती, पण कोणत्या तरी पक्षीने खाऊन टाकली स्ट्रॉबेरी इनूची. तोडून टाकू इनू आपण आता याला, मस्त ते पूर्णच खाऊन टाकेल. अर्धी तर खाऊनच टाकली इनाची. अजून इथे पण पिकली आहे. तर याला Ina ते कोणतं हां थांब, मी थोडंसं वॉश करू तो पण. First strawberry of this month. अरे हो, तसं नाही करायचं गैनू, छी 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 असतं. Ina इथे खेळत आहे. आता इथे समोरच्या घरी किती छान फुलं आलेत, लाल पूर्ण. इथे पण आलेत ऑरेंज, इथे पण आलेत, घरी पण आलेत. पिंक कलरचे आहेत हे फुलं, मस्त आलेत. इथे पण आहे. कळ्या खूप आल्यात, कळ्या एकाला दहा दहा बारा बारा आहेत. आणि या साईडला पण आली आहे मस्त. आणि त्या दिवशी मी लसण कांदे लावले होते, ते पण सगळे आलेत. हे इथं लसण आला, हे इथे कांदे आलेत. हे झाड त्या आजीने दिलं होतं मला. हे नासपतीचं झाड आहे, तिने दिलं होतं मला. तिच्या इथे तर खूप सुंदर सुंदर फुलं आलेत. मी दाखवेल गेले तर. कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही <laughs> बिर्याणी, ते चिकन बिर्याणी खाल्ली आणि खूप झोपलो, मग ते मला लक्षच राहिलं नाही. काल इनाच्या पप्पांनी मदर्स डे स्पेशल मला फ्लावर्स पण आणले होते. हे ट्युलिप्सचे आहेत आणि हे असे खाली पडत आहेत. तर मला त्याच्याहून एक आयडिया आली. इथे माझ्याजवळ एक हे असं एक हे आहे, बॉटल आहे, जे की मी याच्यावर आर्ट वर्क करून मग ते ट्युलिप्सचे फ्लावर्स याच्यामध्ये ठेवेल. आणि याच्यामध्ये आर्टवर्क मी काय करेल, जे की माझ्याकडे इथे काच आहेत याचे, तर ते काचेचा यूज करून मग मी याच्यावर मस्त डेकोरेट करेल. तुम्हाला दाखवते मी कसं करणार आहे काय नाही ते.
मस्त आहे. हे खूप मोठी बॉटल आहे. तर मी दाखवते तुम्हाला काय करणार याच्यावर मी. माझ्याकडे ही पण बॉटल आहे, पण काच माझे एवढेच आहेत आणि अजून एक आहे वाटतं, पण ते कुठे आहेत मला माहिती नाही आहे. पण याच्यावर काढू की याच्यावर काढू मला काही कळत नाही आहे. आर्ट कशावर काढायला पाहिजे मी बघते मी कशावर काढायचं, मी तुम्हाला दाखवेल तसं. तर ही मी बॉटल घेतलेली आहे आणि हे माझ्याजवळ काच आहेत जे की मी दाखवले आहेत आत्ता. तर मी याच्यावर फक्त पेस्ट करणार आहे. बहुतेक तर हे चिटकायला पाहिजे याच्यावर, तर चिटकतात की नाही माहीत नाही मला. नाही चिटकत आहेत तर मला याच्यावर ग्लू ग्लू लावावं लागेल. आता इथे Ina आहे, Ina मला करू देईल की नाही हे मला माहिती नाही. <laughs> तर ही बघत आहे काय करते ही मम्मा, आणि मग Ina मला घेते Ina माझ्याकडून आणि मग मला काहीच करू देत नाही. गुड गर्ल आहे Ina खूप. थांब थांब. फायनली मी कंप्लीट केलं. <laughs> Ina झोपली नाही आहे तरी पण तिच्यासोबतच बसून कंप्लीट केलं. खूप सुंदर वाटत आहे.
Und riecht auch sehr gut.
Ja?
Musst du mal, wenn du unten bist, einfach riechen.
Ja, komme ich einmal.
Kannst du auch ein bisschen abschneiden für die Vase.
Ja. Haben Sie Schneid?
Wie geht's euch?
Gut. Ja.
Hm. Kleine, meine kleine Maus. Eine kleine Maus bist du. Ja,
Sie hat.
ich liebe sie.
Ja.
Dich auch.
Ja.
Macht's gut.
Ja, Ihnen auch.
Der Mann arbeitet.
Ja, komm gleich. Tante hi म्हण. Hi Tante. Hi Tante.
Sie, sie, eine, eine, ja.
Oh, oh. <laughs> Sie got.
Hast du schon im Kindergarten gefragt?
Uh, ja, in October. Jetzt nicht, jetzt nicht, ja.
Kindergarten. Dann wart ihr, bis, bis ihr wieder zurück.
Ja, ich warte ein bisschen. Okay, okay.
ते बघ, ते बघ, मामाकडे बघ.
Ina baby झाली, बेबी झाली म्हणे Ina. लहानपणी कधीच घेतलं नाही तिने, आत्ता घेते.
हो.
आणि ते बिलकुल चांगलं रा- राहत नाही, ते बिलकुल चांगलं राहत नाही.
नाही, ते चांगलं आणि आपल्याला थोडंसं लपून ठेवावं लागेल याला. लपून ठेवावं लागेल ते.
लपून ठेवावं लागेल हो.
हम्म.
इथले तर सगळे जे मुलं आहेत ते सगळेच घेतात, म्हणजे त्यांना सवयच करून ठेवतात त्यांनी, कारण ते रडत असेल तर मग लगेच देतात ते.
ते सगळे लहान लेकरं. हो. <laughs> ते दिले गपचूप बसतात.
<laughs> हा, कारण आम्ही इनाच्या डेंटिस्टकडे गेलो होतो, तर ती विचारत होती, डेंटिस्ट जी आहे ती विचारत होती ही ही घेत नाही म्हणून. त्याला जर्मनमध्ये काय ते विचारतात ना,
हम्म. हे तित्तर तित्तर घेत नाही का म्हणते तित्तर.
हा स्नूफर काय तर म्हणतात जर्मन वर्डमध्ये, स्नू काय तर म्हणतात ना जर्मन, जर्मन वर्ड काहीतरी
हा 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 तित्तर घेत नाही का? अं, श्नुलर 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 म्हणतात वाटतं.
स्नूलर काहीतरी म्हणतात.
हम्म.
हा, तर मला म्हणत होती, मी म्हणलं नाही, तिला सवयच नाही. ती जे डेंटिस्ट होती ती खूप तिला आश्चर्य वाटत होतं की म्हणजे ही घेत नाही का म्हणून.
हा, ते श्नुलर लावत नाही का?
पण हा, पण आता हिनं लावते. <laughs> आता सांगा लागेल, जेव्हा जाईल तेव्हा आता घेते बरं.
<laughs> हम्म.
पण ते आम्ही लपून ठेवतो म्हणून तिला आठवत नाही, पण हे कुठं भेटलं तर मग.
<laughs> लगेच घेते, त्याला चावती वाटते त्याला.
<laughs> हम्म.
हम्म, त्यांचे
कधी कधी देते वॉश करण्यासाठी, पण कधी कधी देत नाही.
त्यांचे ते दात अ, सुळसुळ होत असतील ना त्याच्यामुळे.
काय ते दात येत असतील काय,
हम्म, दात तर आहेत का?
थोडे येत पण असतील ना तिला दात.
हा.
आम्ही इथे फिरण्यासाठी आलो होतो थोडंसं इव्हनिंग जेवण ते झाल्याच्या नंतर. किती वाजले?
आठ आता का?
आठ वाजले असते.
हा, सव्वा आठ.
हे नाही इथे खेळते. जेवण झाल्याच्या नंतर फिरत होतो आम्ही. आता घरी जाते. खूप फिरलो फिरलो. आता मस्त इथे किती छान वाटत आहे सगळं हिरवळ.
येस बेटा, येस.
Let's go. तुम्हाला जर आज आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.